दोन रेषा आणि त्यांची छेदिका यांच्यामुळे तयार होणारे कोन यांपासून आपण त्या दोन रेषा समांतर आहेत का हे ठरवू शकतो. यासाठी जे निकष आपण वापरतो त्यांना रेषांच्या समांतरतेच्या कसोट्या असं म्हणतात. आपण आता या कसोट्या शिकणार आहोत. समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. प्रमेय: दोन भिन्न रेषांना एका छेदिकेने छेदलं असता छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर त्या रेषा समांतर असतात. पक्ष: रेषा पी क्यू आणि रेषा आर एस यांची रेषा टी ही छेदिका आहे. कोन क्यू एम एन अधिक कोन एम एन एस बरोबर एकशे ऐंशी अंश. साध्य: रेषा पी क्यू समांतर रेषा आर एस. सिद्धता: ही कसोटी आपण अप्रत्यक्ष पद्धतीने सिद्ध करू. रेषा पी क्यू समांतर रेषा आर एस हे विधान चूक आहे असं आपण मानू, म्हणजेच रेषा पी क्यू आणि रेषा आर एस समांतर नाहीत असं मानू. रेषा पी क्यू आणि रेषा आर एस एकमेकींना एल या बिंदूत छेदतात असं मानूया. त्यामुळे आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्रिकोण एल एम एन हा तयार झालाय. त्रिकोण एल एम एन मध्ये कोन एल एम एन अधिक कोन एम एन एल अधिक कोन एम एल एन बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. परंतु कोन एल एम एन अधिक कोन एम एन एल बरोबर एकशे ऐंशी अंश. तसंच बिंदू एल हा बिंदू एम आणि बिंदू क्यू च्या दरम्यान आहे आणि बिंदू एल हा बिंदू एन आणि बिंदू एस यांच्या दरम्यान आहे. याचा अर्थ त्रिकोण एल एम एन च्या फक्त दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे, पण त्रिकोणाच्या तीनही कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणजेच कोन एम एल एन बरोबर शून्य अंश. म्हणजेच रेषा एम एल आणि रेषा एन एल अर्थात रेषा पी क्यू आणि रेषा आर एस या भिन्न नाहीत असा निष्कर्ष निघतो. परंतु आपल्या रेषा पी क्यू आणि रेषा आर एस या भिन्न रेषा आहेत असं दिलंय, म्हणजेच आपल्याला पक्षाशी विसंगत निष्कर्ष मिळतो. म्हणूनच आपण गृहीत धरलेलं विधान चूक आहे, म्हणजेच रेषा पी क्यू आणि रेषा आर एस समांतर आहेत.
दोन रेषांना एका छेदिकेने छेदल्यावर होणाऱ्या एका बाजूच्या आंतरकोनांची जोडी पूरक असेल तर त्या रेषा समांतर असतात हे सिद्ध झालं. या गुणधर्माला समांतर रेषांची आंतरकोन कसोटी असं म्हणतात. आता आपण समांतर रेषांची व्युत्क्रम कोन कसोटी पाहूया. व्युत्क्रम कोन कसोटी. प्रमेय: दोन रेषांना एका छेदिकेने छेदला असता होणाऱ्या व्युत्क्रम कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. पक्ष: रेषा एम आणि रेषा एन यांची रेषा टी ही छेदिका आहे. कोन पी आणि कोन आर हे व्युत्क्रम कोन एकरूप आहेत. साध्य: रेषा एम समांतर रेषा एन. सिद्धता: कोन पी अधिक कोन क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण रेषीय जोडीतील ते कोन आहेत. कोन पी एकरूप कोन आर हा आपला पक्ष आहे. कोन आर अधिक कोन क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश, परंतु कोन क्यू आणि कोन आर हे छेदिकेच्या एका बाजूचे आंतरकोन आहेत, कारण समांतर रेषांची आंतरकोन कसोटी आपण आत्ताच पाहिली आहे. रेषा एम समांतर रेषा एन या गुणधर्माला समांतर रेषांची व्युत्क्रम कोन कसोटी असं म्हणतात. संगत कोन कसोटी. प्रमेय: दोन रेषांना एका छेदिकेने छेदला असता होणाऱ्या संगत कोनाची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. आकृती पाहूया. पक्ष: रेषा पी आणि रेषा क्यू यांची रेषा टी ही छेदिका आहे. कोन एक्स कोन झेड ही संगत कोनांची जोडी आहे, म्हणून कोन एक्स एकरूप कोन झेड. साध्य: रेषा पी समांतर रेषा क्यू. सिद्धता: कोन एक्स अधिक कोन वाय बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण रेषीय जोडीतील ते कोन आहेत. कोन एक्स एकरूप कोन झेड, कारण हा आपला पक्ष आहे, म्हणूनच कोन झेड अधिक कोन वाय बरोबर एकशे ऐंशी अंश. परंतु कोन झेड आणि कोन वाय हे छेदिकेच्या एकाच बाजूचे आंतरकोन आहेत. रेषा पी एकरूप रेषा क्यू. आंतरकोनांची कसोटी. या गुणधर्माला समांतर रेषांची संगत कोन कसोटी असं म्हणतात. आपण समांतर रेषांच्या कसोट्या शिकलो. आता यावर आधारित काही उदाहरणं सोडवूया. आकृतीचं नीट निरीक्षण करा आणि रेषा ए बी समांतर रेषा सी डी हे सिद्ध करा.
उकल. एम कोन पी आर बी अधिक एम कोन बी आर एस बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण रेषीय जोडीतील ते कोन आहेत. एकशे दहा अंश अधिक एम कोन बी आर एस बरोबर एकशे ऐंशी अंश, म्हणून एम कोन बी आर एस बरोबर एकशे ऐंशी अंश वजा एकशे दहा अंश बरोबर सत्तर अंश, म्हणूनच एम कोन बी आर एस बरोबर सत्तर अंश. विधान एक, एम कोन आर एस डी अधिक एम कोन डी एस क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण रेषीय जोडीतील ते कोन आहेत. एम कोन आर एस डी अधिक सत्तर अंश बरोबर एकशे ऐंशी अंश, एम कोन आर एस डी बरोबर एकशे ऐंशी अंश वजा सत्तर अंश, म्हणूनच एम कोन आर एस डी बरोबर एकशे दहा अंश. विधान दोन, एम कोन बी आर एस अधिक एम कोन आर एस डी बरोबर सत्तर अंश अधिक एकशे दहा अंश, विधान एक आणि विधान दोनच्या आधाराने. म्हणूनच एम कोन बी आर एस अधिक एम कोन आर एस डी बरोबर एकशे ऐंशी अंश हे विधान तीन. परंतु कोन बी आर एस आणि कोन आर एस डी हे छेदिकेच्या एकाच बाजूचे आंतरकोन आहेत. समांतर रेषांच्या कसोटीनुसार रेषा ए बी समांतर रेषा सी डी. शेजारील आकृतीमध्ये रेषा एल समांतर रेषा एम आणि रेषा एम समांतर रेषा एन. रेषा टी ही छेदिका आहे. तर सिद्ध करा रेषा एल समांतर रेषा एन. उकल. रेषा एल समांतर रेषा एम, कारण दिलेली माहिती आहे. कोन ए एकरूप कोन बी, कारण ते संगत कोन आहेत, विधान एक. रेषा एम समांतर रेषा एन, दिलेली माहिती आहे. कोन बी एकरूप कोन सी, कारण ते संगत कोन आहेत, विधान दोन. म्हणूनच कोन ए एकरूप कोन सी, कारण विधान एक आणि दोनच्या आधारावरून आपण म्हणतोय, हे विधान तीन. परंतु कोन ए आणि कोन सी हे संगत कोन आहेत, म्हणूनच समांतर रेषांच्या संगत कोन कसोटीनुसार रेषा एल समांतर रेषा एन. आकृतीमध्ये रेषा पी एस ही रेषा ए बी आणि रेषा सी डी यांची छेदिका आहे. एम कोन ए क्यू पी बरोबर एम कोन डी आर एस बरोबर पंचावन्न अंश. रेषा ए बी समांतर रेषा सी डी हे सिद्ध करा. उकल. एम कोन ए क्यू पी बरोबर पंचावन्न अंश, दिलेली माहिती. एम कोन बी क्यू आर बरोबर एम कोन ए क्यू पी, कारण हे विरुद्ध कोन आहेत. एम कोन बी क्यू आर बरोबर पंचावन्न अंश, विधान एक. एम कोन डी आर एस बरोबर पंचावन्न अंश, विधान दोन, ही दिलेली माहिती आहे.
म्हणूनच एम कोन बी क्यू आर बरोबर एम कोन डी आर एस, कारण विधान एक आणि विधान दोन वरून. म्हणूनच कोन बी क्यू आर एकरूप कोन डी आर एस, परंतु कोन बी क्यू आर आणि कोन डी आर एस हे संगत कोन आहेत. म्हणूनच समांतर रेषांच्या संगत कोन कसोटीनुसार रेषा ए बी समांतर रेषा सी डी. आपण काय शिकलो? समांतर रेषांची आंतरकोन कसोटी. दोन भिन्न रेषांना एका छेदिकेने छेदलं असता छेदिकेच्या एका बाजूच्या आंतरकोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर त्या रेषा समांतर असतात. समांतर रेषांची व्युत्क्रम कोन कसोटी. दोन रेषांना एका छेदिकेने छेदलं असता होणाऱ्या व्युत्क्रम कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. समांतर रेषांची संगत कोन कसोटी. दोन रेषांना एका छेदिकेने छेदलं असता होणाऱ्या संगत कोनांची एक जोडी एकरूप असेल तर त्या रेषा समांतर असतात. स्वाध्याय. आकृतीमध्ये रेख पी आर एकरूप रेख एस आर, रेख क्यू आर एकरूप रेख टी आर. आकृतीचं नीट निरीक्षण करा आणि या माहितीवरून रेख पी क्यू समांतर रेख एस टी हे सिद्ध करा. जर रेषा एल समांतर रेषा एन, रेषा एम समांतर रेषा एन, तर रेषा एल समांतर रेषा एम हे सिद्ध करा.